आपण ज्यावेळी एखादं पुस्तक खरेदी करतो त्यावेळेला ते पुस्तक आपलं होतं, म्हणजे आपण त्या पुस्तकाचे मालक बनतो.
बरोबर.
पण ज्यावेळेला आपण ते पुस्तक वाचतो त्यावेळेला आपण पुस्तकाचे होतो. पण पण ज्यावेळेला त्या वाचलेल्या पुस्तकातल्या काही गोष्टींना आपण आपल्या आचरणात आणतो त्यावेळेला आपण पुस्तकाचं बनतो.
बर.
तर थोडक्यात आपण पुस्तकाचं बनलो पाहिजे. आणि कधी होतं? ज्यावेळेला त्याला तुम्ही आपलं म्हणताय. आज आपण ज्यावेळेला एखादं पुस्तक खरेदी करतो त्यावेळेला ते पुस्तक आपलं होतं, म्हणजे आपण त्या पुस्तकाचे मालक बनतो.
बरोबर.
पण ज्यावेळेला आपण ते पुस्तक वाचतो त्यावेळेला आपण पुस्तकाचे होतो. पण पण ज्यावेळेला त्या वाचलेल्या पुस्तकातल्या काही गोष्टींना आपण आपल्या आचरणात आणतो त्यावेळेला आपण पुस्तकाचं बनतो.
बर.
तर थोडक्यात आपण पुस्तकाचं बनलो पाहिजे. आणि कधी होतं? ज्यावेळेला त्याला तुम्ही आपलं म्हणताय.